माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पोखरापूर तालुका मोहोळ येथील एका 49 वर्षीय शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी दिनांक 23 रोजी पहाटे उघडकीस आली. या प्रकरणी मोहोळ पोलिसात आकस्मिक मयत अशी नोंद करण्यात आली आहे. दत्तात्रय विश्वनाथ लेंगरे, राहणार पोखरापूर असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव असून या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोखरापूर तालुका मोहोळ येथे दत्तात्रय लेंगरे हे कुटुंबासमवेत राहत होते. शेती व दुग्ध व्यवसाय करून ते उदरनिर्वाह चालवत होते. रविवारी दिनांक 23 जून रोजी पहाटे 5:45 वाजण्याच्या सुमारास लेंगरे यांनी त्यांच्या घराच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमध्ये लोखंडी अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतल्याचे कुटुंबियांच्या निदर्शनास आले. त्यांना तात्काळ मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. मात्र आत्महत्या कशासाठी केले हे अजून समजू शकले नाही. मृत दत्तात्रय लेंगरे यांच्या मागे आई, वडील, पत्नी व एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची खबर चंद्रकांत लेंगरे यांनी मोहोळ पोलिसात दिली असून या घटनेचा अधिक तपास मोहोळ पोलीस हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.